भूमिका आमची स्पष्ट आहे खरं म्हणजे हातकलिंगले लोकसभा मतदारसंघामधनं मी कित्येक वर्ष तयारी करतो आणि तयारी करत असताना पहिला ज्यावेळी निवडणूक डिक्लेअर झाली त्यावेळी उमेदवार आणि पक्ष वेगवेगळे तिथं समोर आले त्यांच्या उमेदवाराची नावं प वेगवेगळी आली परंतु आत्ता जर हातकलिंगले लोकसभा मतदारसंघाची जर आपल्याला निवडणूक लढवायची असेल आणि मोदींचं जे स्वप्न आहे की विकसित भारत डेव्हलप्ड भारत सगळ्यांच्या कामाला त्यां सगळ्यांसाठी जो भारताचं स्वप्न मोदी साहेबांनी बघितलं आहे तो जर विचार पुढं घेऊन जायचा असेल तर आपल्यालासुद्धा या ठिकाणी म मा, मध्ये मैदानात उतरायला पाहिजे मी थांबलो आणि आपल्याला या प्र या उमेदवारांच्या या सगळ्यांच्या जी काय उमेदवार समोर आहेत त्यांच्यामध्ये माननीय प्रकाश आवडे साहेब एकमेव असे उमेदवार आहेत की मोदीजींचे स्वप्न ते पूर्ण करू शकतील आणि खासदार म्हणून इचलकरंजी विधानसभेचं जे काम केलं आहे ते काम हातकलिंगला लो सुद्धा करून दाखवायचं त्यांच्यामध्ये धमक आहे म्हणून आमच्या सर्व पक्षातल्या सर्व कोर कमिटीच्या सगळ्यांनी निर्णय घेतला निर्णय घेऊन माननीय साहेबांची उमेदवारी आम्ही या ठिकाणी जाहीर मस... केली मतदा मतदाना प्रत्येकाचं मतदान करायला हा अधिकार आहे आणि अधिकार देत असताना तो प्रत्येकजण आपलं मतदान चांगल्या माणसाला दिलं गेलं पाहिजे आपलं मतदान हे डेव्हलपमेंटला गेला पाहिजे त्यांच्या ज्या सरकारकडनं अपेक्षा असतात त्या पूर्ण झाल्या पाहिजेत अशा पद्धतीची त्यांची भूमिका असते आणि ह्या हातकलंगले लोकसभा मतदारसंघातला जो तरुण आहे महिला आहे उद्योजक आहे कष्टकरी आहे कामगार आहे शेतकरी आहे यांनी जर सगळ्यांची तुलना केली तर याच्यामध्ये अव्वल नंबर एक नंबर प्रकाश आव्हाडेसाहेबच या ठिकाणी हातकलिंगले लोकसभा मतदारसंघाचं विकास त्यांचं कुणाचं काय धोरण आहे याच्यापेक्षा आमचं काय धोरण आहे आमचं काय प्लॅन आहे आमचं रोडमॅप डेव्हलपमेंट आहे आमचा प्लॅन आहे डेव्हलपमेंट ऑफ हातकलंगले लोकसभे लोकसभा मतदारसंघ आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी दूर केले प्रयत्नाला आम्ही त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी चर्चा झाली परंतु जे स्वप्न या ठिकाणी हातकलंगले लोकसभामधनं मोदीजींचं जे अपेक्षित आहे त्याच्यामध्ये आम्हाला या ठिकाणी आमची उमेदवारी महत्त्वाची वाटते पण आम्ही जाहीर आम्ही हा ठिकाणी केल्याने नाही आमचं मत मोदीजींना आहे आम्ही विरोधाला या ठिकाणी उतरलो नाही आहे आम्ही कुणाला टीका टिप्पणी करण्यासाठी उतरलो नाही आहे आम्ही कुणाला नावं ठेवण्यासाठी आम्ही या ठिकाणी उतरलो नाही आम्ही भा जे तरुणांची अपेक्षा आहे की भारत एक आंतरराष्ट्रीय पातळीवरती मोठा देश झाला पाहिजे लें। त्या ठिकाणी भारताचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे आणि त्याच्याबरोबर भारताच्या डेव्हलपमेंटबरोबर त्याची त्याच्यामध्ये हातकलंगले लोकसभास्थळसुद्धा त्या ठिकाणी सिंहाचा वाटला असला पाहिजे त्यासाठी मोदीजींच्या विचाराचा त्या ठिकाणी आपला माणूस असला पाहिजे हे आम्ही या ठिकाणी आम्ही आमचा विषय असणार आहे आणि आमची प्रामाणिकता आमची लॉयल्टी आमचं काम ज्यावेळी दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही मो या ठिकाणी फडणवीस साहेबांना आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिला अडीच वर्ष सरकार नसूनसुद्धा आम्ही त्या ठिकाणी राहिलो आमच्या लॉयल्टीची टेस्ट आमची लिटमस टेस्टची गरज आम्हाला बी जे पी किंवा मोदी साहेबांना द्यायची मला या ठिकाणी म्हणजे लोकांना माहिती आहे मतदारांना माहिती आहे जे मोदी साहेबांच्या विजनवरचे जे विजन त्यांची श्रद्धा आहे विचार आहे ते शंभर टक्के आम्हाला मदत करतील डेव्हलप इंडियासाठी मदत करतील उमेदवारी डिक्लेअर केली आम्ही आमच्या पक्षातर्फे ताराणी पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी केली आहे आता तो बाकीचा विषय तो आहे तो आमचा नाही आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने शेवटचा आम्ही आप, आपकी बार चारशो पार मध्ये आवाडे साहेबांचं मत असेल कारण की आम्ही मोदी साहेबांच्या विचारधारेपासून लांब नाही आहे त्याच विचारधारेमध्ये काम करतो आहे तिथंच आम्ही त्या ठिकाणी आहे उद्याही तिथंच राहणार आहे निवडून आलो की मोदी साहेबांसाठीच आम्ही त्या ठिकाणी मतदान करतो